नमस्कार मंडळी, तर आज मी ना मस्त हिरवीगार kothimbir आपण वर्षभरासाठी कसं साठवून ठेवतो तर ते तुमच्यासोबत इथे मी शेअर करणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात आपली ही जी काही kothimbir आहे ना तर ती महाग होते आणि हिवाळ्यात ही kothimbir मस्त अशी ताजी आणि गावरान अशी मिळते. तर हे पहा, जर तुम्हाला भरपूर अशा प्रमाणात आणि स्वस्त देखील ही kothimbir मिळते, त्याच्यामुळं तुम्ही ना हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीने जर kothimbir तुम्ही साठवून ठेवली तर तुम्हाला जेव्हा केव्हा छान अशा मस्त भाज्या करायच्या असतील किंवा तुम्हाला कुठल्याही रेसिपीमध्ये लागत असेल तर तुम्ही नक्कीच ही कोथिंबीरीचा वापर करू शकतात. तर पहा, इथं kothimbir इथं वाढवण्याकरिता आहे ना एक जुडी इथं मी kothimbir घेतलेली आहे आणि छान अशी गावरान आपली ही kothimbir आहे. तर मला ही 10 रुपयाला एक जुडी मिळालेली आहे. छान अशी भरपूर मोठी आपली ही जुडी आहे आणि अगदी गावरान अशी आपली kothimbir आहे. पिशवीतून काढल्याबरोबर मस्त असा घमघमाट ह्या कोथिंबीरीचा सुटलेला आहे. तर kothimbir आपली ही गावरान असल्यामुळे ना चवीला देखील खूप छान मस्त लागते. अगदी थोडीशी जरी तुम्ही kothimbir वापरली ना तरी देखील आपल्या ह्या भाज्यांना अगदी वेगळीच मस्त अशी चव लागते. तर पहा, इथे मी ना ह्या कोथिंबीरीची जुडी होती ना तर त्याच्या जे काही मुळ्या होत्या ना तर त्या मी इथं अगदी थोड्या थोड्या इथं मी कट करून घेतलेल्या आहेत. आता ही kothimbir आहे ना आपण याच्यामध्ये काही गवत असेल किंवा वेगळं काहीतरी भाज्या आल्या असतील तर त्या अशा पद्धतीने मी इथं काढून घेणार आहे. म्हणजे आपल्या एकंदरीत स्वच्छ अशी ही भाजी छान निवडून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जो काही कचरा असेल तर तो इथं मी काढून घेते आणि अशा प्रकारे आपल्याला इथं छान अशी मस्त ही kothimbir निवडून घ्यायची आहेत. पानं असतील याच्यामध्ये खराब ते सुद्धा काढून घ्या किंवा पिवळे पडलेले असतील ते पानं ते सुद्धा मी इथं काढून घेणार आहे. म्हणजे अगदी हिरवीगार kothimbir इथं मी घेणार आहे. आणि पहा, इथं मी ना जो काही आपला देठाकडचा जो भाग असतो ना तो सुद्धा मी इथं घेतलेला आहे. तर पहा अशा पद्धतीने, तर हा देठाकडचा भाग अगदी कवडा आहे आणि हे कवडा भाग घातल्याने सुद्धा खूप छान मस्त भाज्यांना चव येते आणि तुम्ही काहीतरी वेगळं पदार्थ बनवत असाल तेव्हासुद्धा तुम्ही ह्या मस्त ह्या कोथिंबीरीचा वापर करू शकतात. तर पहा, अशा पद्धतीने मी इथं kothimbir सर्व काही निवडून घेतलेली आहे आणि ना kothimbir आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, कारण माती वगैरे लागलेली असते तर ती व्यवस्थित अशी धुतल्याने निघून जाईल आणि सुकल्यावर आपली ही धुता येणार नाही, त्याच्यामुळे ना आधीच धुवून घ्या आणि चिरून अजिबात धुवू नका, कारण की त्याच्यातले जे काही जीवनसत्व असतं तर ते निघून जाईल. त्याच्यामुळे ना ही kothimbir चिरण्याआधीच आपल्याला ना स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता पहा, अशा पद्धतीने मी इथं ही kothimbir आहे ना कट करून घेणार आहे. आता तुम्हाला अगदीच बारीक कट करायची असेल ना तरीसुद्धा तुम्ही इथं कट करू शकतात, पण अशा पद्धतीने करून पहा, खूप छान मस्त अशी आपली ही kothimbir इथं बनवून तयार होते. तर तसंही सुकल्यावर आहे ना ही kothimbir तुम्ही ना मस्त असं बारीक अशी पावडरसुद्धा करू शकतात किंवा हाताने चुरून घेतली ना तरी पण मस्त अशी चुरून होते. तर अशा प्रकारे पहा इथं मी सर्व काही kothimbir आहे ना मस्त अशी कट करून घेणार आहे. खूप छान मस्त अशी आपली ही kothimbir वर्षभरासाठी बनवून तयार होते. नक्कीच करून पहा. kothimbir आता स्वस्त आहे सध्या, हिवाळ्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात kothimbir येते आणि मेन म्हणजे ना अगदी गावरान अशी मस्त kothimbir येते, अगदी हिरवीगार आणि ताजी ताजी. तर हिवाळ्यात पाहिजे तेवढी kothimbir मिळत नाही आणि मिळाली तर तेवढी म्हणजे गावरानी राहत नाही. तर पहा अशा पद्धतीने सर्व काही kothimbir मी ना बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर पहा छान अशी आपली मस्त kothimbir इथं चिरून झालेली सर्व काही. आता आहे ना मी ही kothimbir मस्त अशी वाळवून घेणार. छान अशा उन्हामध्ये आपल्याला कडक उन्हामध्ये ही kothimbir ना मस्त अशी कुरकुरीत होईस तोपर्यंत ना सुकून घ्यायची, म्हणजे छान असे वर्षभर ना टिकते. तर इथं मी एक ताट घेतलेलं आहे. आता ह्या ताटामध्ये जेवढी मावेल तेवढी आपल्याला छान अशी इथं kothimbir टाकून घ्यायची आहे. तर मला इथं 2 ताट लागणार आहे, कारण की भरपूर अशी kothimbir आहे, त्याच्यामुळे ना मी 2 ताटांमध्ये ही kothimbir पसरवून घेणार आहे. तर बघा छान अशी आपली ही kothimbir सर्व काही इथं मी दोघं ताटांमध्ये टाकून घेतलेली आहे. आणि ही kothimbir आता मस्त कडकडीत उन्हामध्ये मी एक दिवस सुकवून घेणार.
जर तुम्ही फॅनमध्ये सुकवत असाल तर 2 दिवसामध्ये तुमची ही kothimbir छान अशी अशा पद्धतीने मस्त सुकवून होईल. तर पहा एका दिवसातच आपली ही kothimbir छान अशी मस्त सुकवून झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही अगदी ताटभर आपली ही तर kothimbir होती, दोघं ताटांमध्ये अगदी फुल भरलेले होते आणि सुकून झाल्यावर अशा पद्धतीने अगदी कमी झालेली आहे आणि रंग पण पाहू शकता तुम्ही छान असं मस्त आपल्या कोथिंबीरीला आहे. तर अगदी कडकडीत उन्हामध्ये छान अशी सुकवून घ्यायची, म्हणजे वर्षभर आपली ही kothimbir आहे ना टिकते, खराब होत नाही, छान अशी मस्त राहते. छान अशी सुकून झाल्यावर अशा प्रकारे आपल्याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची, म्हणजे भरपूर दिवस आपली जी काही kothimbir आहे ते खराब होत नाही आणि वर्षभर छान अशी टिकली जाते. तर अशा पद्धतीने करून पहा तुम्ही, वाढवलेली kothimbir खूप छान राहते. आणि जेव्हा तुमच्या घरामध्ये kothimbir नसेल तेव्हासुद्धा तुम्ही इथं ही वाढवलेली kothimbir झटपट अशा भाज्यांमध्ये टाकू शकतात किंवा तुम्हाला काही चटणी बनवायची असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही कोथिंबीरीना झटपट असा या कोथिंबीरीचा वापर करू शकतात. खूप छान राहते, चव देखील बदलणार नाही आणि रंगसुद्धा मस्त हिरवा जसाचा तसा राहतो. तर मग नेहमीप्रमाणे कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा आणि जर का तुम्हाला माझा हा वाळवण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.